नमस्कार, मी Prashant Kadam. Modi सरकारच्या नोटबंदीच्या निर्णयाबद्दल थेट विधान केलेलं आहे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका न्यायाधीशांनी. या न्यायाधीश महिला आहेत, त्यांचं नाव b.v. nagratna आणि लवकरच देशाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश बनण्याचा मान देखील त्यांना मिळणार आहे. अगदी थेट विधान त्यांनी केलेलं आहे. Demonetisation was a good way of converting black money into white money, म्हणजे नोटबंदी हा काळा पैसा स्वच्छ करण्याचा एक सगळ्यात चांगला मार्ग होता, अशा पद्धतीनं त्यांनी नोटबंदीच्या या निर्णयावर टीका केलेली आहे. लक्षात घ्या, देशाच्या अनेक क्षेत्रामध्ये सध्या इतक्या ढळढळीतपणे सत्य सांगण्याची हिंमत कमी होत चाललेली आहे आणि अशावेळी न्यायव्यवस्थेमधल्या एका महत्त्वाच्या व्यक्तीनं हे विधान केलेलं आहे. b.v. nagratna हैदराबादमधल्या नालसार विद्यापीठाच्या एका कार्यक्रमामध्ये बोलत होत्या आणि त्यावेळी त्यांनी नोटबंदीबद्दल हे विधान केलेलं आहे. दोन तीन महत्त्वाचे मुद्दे त्यांनी याच्यामध्ये मांडलेले आहेत. एकतर ज्या घाईनं हा निर्णय झाला आणि या निर्णयामुळं सामान्यांचे जे हाल झाले त्याच्यामुळं आपला या निर्णयाला विरोध आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. एक महत्त्वाची बाब म्हणजे 2023मध्ये सुप्रीम कोर्टानं नोटबंदीबद्दलचा जो निकाल दिलेला होता आणि या निर्णयाला योग्य ठरवलेलं होतं, त्या निकालामध्ये 5 न्यायमूर्तींचा हा निकाल होता. 4 न्यायमूर्ती एका बाजूला होते आणि केवळ एक विरोधी आवाज जो आहे तो विरोधात होता, तो म्हणजे या b.v. nagratna यांचा, आणि ते 4 पुरुष होते. विरोधाचा आवाज जो आहे तो केवळ या एका महिलेचा होता. नेमकं काय म्हणाल्या b.v. nagratna त्या कार्यक्रमामध्ये आपण आधी ऐकूयात.
We all know what happened on 8th of November 2016 when rupees 500 and 1000 rupee notes were demonetized. The interesting aspect is that in the Indian economy of that time, and more so even now, 500 rupees and 1000 rupee notes comprised of 86% of the currency. If you see from the common man's point of view, 1 rupee, the note 1 rupee is issued by the central government. 2 rupees, 5 rupees, 10 rupees, 20 rupees, 50 rupees, 100 rupees are the other currency notes which are issued by the Reserve Bank of India. But 86% of the currency was 500 rupees and 1000 rupee notes, which I thought the central government lost sight of while demonetizing 86% of the currency. Imagine a laborer who went to work those days, who was given a 500 rupee note or a 1000 rupee note at the end of the day. He had to go and get that note exchanged before he could go to the grocer shop to buy the daily essentials.
And the other aspect is 98% of the demonetized currency came back to the Reserve Bank. So where were we heading towards what is called the black money eradication? I thought it was a way of converting black money into white money by this demonetization, because firstly, 86% of the currency was demonetized and 98% of that currency became white money. All the unaccounted money went back to the bank. Therefore, I thought it was a good way of getting unaccounted cash accounted thereafter. But what has happened after that with regard to the income tax proceedings, etc., we don't know. And therefore, this common man's predicament really stirred me. And therefore, I had to dissent. More of that from the panelists. I don't like to go on speaking about it.
इतक्या ढळढळीतपणे हे सत्य सांगणाऱ्या b.v. Nagarathna नेमक्या आहेत कोण? तर 30 ऑक्टोबर 1962मध्ये त्यांचा जन्म झाला. कर्नाटकमध्ये सुरुवातीला ॲडिशनल जज म्हणून त्या काम करत होत्या हायकोर्टामध्ये. नंतर 2008मध्ये याच कर्नाटकच्या हायकोर्टामध्ये त्यांची परमनंट जज म्हणून नियुक्ती झाली आणि नंतर 2021मध्ये त्या सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती म्हणून नियुक्त झाल्या. त्यावेळी सरन्यायाधीश होते CV Ramana. 2027मध्ये या b.v. Nagarathna देशाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश बनू शकतील आणि हा योग जो आहे तो वेगळ्या अर्थानं सुद्धा दुर्मिळ असेल, कारण b.v. Nagarathna यांचे वडील ES Venkatramaiah हे देखील देशाचे सरन्यायाधीश राहिलेले आहेत. 1989मध्ये 6 महिन्यांसाठी, थोड्या काळासाठी का होईना पण ते सरन्यायाधीश होते. आणि या नागरत्ना यांनी नोटबंदीबद्दल हे थेट विधान केलेलं आहे. इंटरेस्टिंग गोष्ट आहे, 2016मध्ये हा निर्णय मोदी सरकारनं घेतला. आता पुढच्या 2 वर्षामध्ये त्याची दशकपूर्ती होईल. पण गेल्या काही दिवसांपासून या नोटबंदीचे फायदे सांगणं हे भाजपकडून सुद्धा प्रचारामध्ये हळूहळू कमी झालेलं आहे. म्हणजे निर्णयानंतर पहिली 2 वर्ष भाजपकडून 8 नोव्हेंबर हा दिवस भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जायचा, पण हा उत्साह अवघ्या 1 ते 2 वर्षामध्ये मावळला आणि आता तर आपल्याला त्याचं फारसं काही कानावर देखील पडत नाही. त्यावेळी सांगितलं गेलेलं होतं की नक्षलवाद कमी होईल, दहशतवाद कमी होईल, पूर्णपणे काळा पैसा जो आहे तो बाजूला होईल, पण खरोखर हे सगळं घडलेलं आहे का याचा विचार करण्याची वेळ नागरत्ना यांच्या या स्टेटमेंटमुळे आलेली आहे. विरोधकांनी याच्यावरती टीका करणं वेगळं, पण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका न्यायाधीशांनी त्याच्याबद्दल बोलणं याच्यामध्ये नक्कीच काहीतरी गंभीर आहे. सोबतच b.v. Nagarathna यांचा जर आपण इतिहास बघितला तर त्यांनी याच्या आधी काही लँडमार्क जजमेंटसुद्धा दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा निकाल होता 2012मध्ये, ज्यावेळी TV मीडियामध्ये जी खळबळजनक पत्रकारिता सुरू आहे त्याच्याबद्दलची त्यांनी चिंता व्यक्त केलेली होती आणि अशा पत्रकारितेमुळे काही गंभीर प्रश्न जे आहेत ते निर्माण होऊ शकतात हे त्यांनी 2012मध्ये कर्नाटक हायकोर्टात न्यायाधीश असताना सांगितलेलं होतं. सोबतच मंदिराबद्दलचा, मंदिर ही काही कमर्शियल प्रॉपर्टी नाही आहे आणि त्यामुळं त्याच्या सेवेत असणाऱ्या लोकांचे जे लाभ आहेत त्याच्याबद्दल जी दाद मागणारी याचिका होती त्याला देखील त्यांनी कोर्टामध्ये विरोध केलेला होता. आता b.v. nagratna या नोटबंदीच्या निर्णयामध्ये देखील त्यांनी आपलं एक डिसेंट जजमेंट जे आहे ते नोंदवलेलं होतं. 4 न्यायमूर्ती एका बाजूला असताना b.v. nagratna या निकालाच्या विरोधात होत्या. ज्यावेळी त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे ते टायमिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. इलेक्टोरल बॉन्डच्या निर्णयानंतर मोदी सरकार अस्वस्थ आहे का आणि याच अस्वस्थतेमधून 600 वकील एकत्रितपणे सरन्यायाधीशांना पत्र लिहित आहेत, न्यायव्यवस्थेची चिंता करतायत, खरं तर चिंता करतायत असं दाखवतायत, पण प्रत्यक्षातपणे दबाव टाकण्याचा प्रयत्न या पत्रामधून होतोय असं सांगितलं जातंय. आणि त्यावेळी b.v. nagratna इतक्या थेटपणे नोटबंदीच्या निर्णयाबद्दल बोललेले आहेत. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या पाठोपाठ आता b.v. nagratna यांच्यासारख्या सुद्धा कणखर न्यायमूर्ती त्यामुळं देशाच्या एकूणच सगळ्या व्यवस्थेसाठी एक आशा बनून राहणार का हा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? नोटबंदी खरोखर यशस्वी झाली का आणि झाली असेल तर त्याचा सगळ्यात मोठा फायदा तुम्हाला काय वाटतो हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.